आज खरंच मला भाईंनी, आपले नेते भाई आमदार जयंत पाटलांनी सांगितलं की चित्रलेखा, आपल्या मतदारसंघाची ताकद आपल्या महिला आहे आणि आपला पक्ष एकमेव पक्ष आहे. जे वैशालीताई म्हटल्या ते खरे आहे की डावा पक्ष हा एकमेव पक्ष असतो जो महिलांना पुढे घेतो. तर चित्रलेखा, मी तुला फक्त महिला आघाडीचं पद नाही दिलंय, तू सगळ्या महिलांना एकत्रित केलं पाहिजे, त्यांना पुढे नेलं पाहिजे, त्यांना संघटित केलं पाहिजे आणि त्यांना पुढची वाटचाल दाखवली पाहिजे. कारण की अजूनही जरी आपण अगदी आता मुलीला शाळेत जाताना शेण मारत नाही किंवा एका शाळेच्या बेंचवरती ती बसते, तरीही अजूनही अशी परिस्थिती नाहीये की पूर्णपणे महिला आणि पुरुष हे समान आहेत. तुम्ही बघता आपला तरी तालुका त्या मनाने स्वर्गीय भाऊ प्रभाकर पाटील, स्वर्गीय दत्ता पाटील, स्वर्गीय भाई स्वर्गीय बच्चूभाई मुकादम, भाई आमदार जयंत पाटील यांच्यामुळे थोडा तरी आपला तालुका, जिल्हा इतर जिल्ह्यांपेक्षा प्रगतिशील आहे. पण तरीही मला असं वाटतं आजही आपली महिला ज्या उंचीला जाऊ शकते त्या उंचीपर्यंत ती जाऊ नाही शकत, कारण की आपली समाज व्यवस्था अजून तिला तसं पोषक वातावरण देत नाही. आणि म्हणूनच मी म्हटलं की मी एक प्रयत्न करीन की ती महिलेत खूप ताकद आहे. मला असं वाटतं आपल्या महिलांमध्ये प्रचंड ताकद आहे. जर आपल्याला एका मुलाला जन्म देता येतो तर मला वाटतं आपण काहीही करू शकतो. एवढी ताकद आणि एवढं सामर्थ्य आपल्या महिलांमध्ये आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं खऱ्या अर्थाने महाराजांचे विचार आपल्या प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ती प्रत्येक महिला जिजाऊ होऊन तलवार, गरज लागली तर तलवार बाहेर काढणं गरजेचं आहे. आणि म्हणून या महिला मेळाव्याचा आम्ही आयोजित करण्याचा निर्णय घेतला. आज मला आनंद वाटतो की शेका पक्षाच्या अखंड संघटनेमुळे आपण अडचणीच्या काळात, जेव्हा खऱ्या अर्थाने लोक लोकांकडे बघत नव्हते, अशा अडचणीच्या काळात आपण कोविडमध्ये एकमेकांची साथ दिली. मला सुद्धा सगळ्या तुमच्या संघटने आणि साथीमुळे गोरगरिबांचं काम करण्याची संधी मिळाली. आपण वॅक्सिन दिले, आपण धान्य दिलं, आपण एक हॉस्पिटल सुद्धा निर्माण करून जवळजवळ चारशे पेशंट वाचवले. आणि याच हॉलमध्ये मला वैशालीताई सांगायला आवडेल, आम्ही आमच्या वृद्ध महिलांचे डोळे तपासले आणि ज्या ज्या महिलेला कॅटरॅक्ट ऑपरेशनची गरज होती त्यांचं आम्ही कॅटरॅक्टचं ऑपरेशन केलं आणि चष्मा वाटप केला. याच हॉलमध्ये आणि याच ठिकाणी आम्ही आमच्या मुलींना सायकल दिल्या.
मला आठवतं, मी गावाचं नाव घेणार नाही कारण की तुम्ही कुटुंब शोधून काढाल, पण ह्याच पंचक्रोशीतला सायकल वाटप करताना माझ्याकडे एक मुलगी रडत आली. तिने मला मिठी मारली. एरवी मुली सायकल दिल्यावर खुश होतात की अरे वा, मला सायकल मिळाली. म्हटलं ही मुलगी एवढी रडते का? मी माझ्या टीमला विचारलं की नेमकं झालं काय, ही मुलगी एवढी का रडते सायकल दिल्यावर? ती मुलगी मला म्हटली, माझ्या टीमनी मला सांगितलं की ताई, हिचे वडील जेलमध्ये आहेत आणि आत्या हिला कधी कधी शाळेत जायला पैसे देते आणि कधी देत नाही. तर आज तुम्ही सायकल दिलीये, ही आता रोज शाळेत जाईल आणि तिला शिक्षणाचा वेड होतं. मला असं वाटतं, मी स्वतः शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना मानणारी एक कार्यकर्ती आहे. पण वैशालीताई ठोसर मॅडम, माझ्या मनात कायम विचार यायचा की नुसता हार तुरा वाहून फायदा काय? खऱ्या अर्थाने जो विचार आहे तो आपण कृतीत आणला पाहिजे. आणि म्हणूनच मी सावित्रीच्या लेकी चालल्या पुढे या नावाखाली आज अभिमानाने सांगते की मी सावित्रीबाई फुलेंची लेक आहे, कारण की मी स्वतः पंचवीस हजार सायकल महाराष्ट्रात वाटलेले आहे. कारण की अशक्य काही नसतं. मी स्वतः शिकले, मला माझ्या आई वडिलांनी शिकवलं. माझं लग्न होऊन मी जेव्हा इथे आले तेव्हा सगळे शॉक झाले. सगळे म्हटले बाप रे, एवढी शिकलेली मुलगी आपल्या गावात येईल का, जयंतभाईंची सून येईल का? पण मला असं वाटतं की तुम्ही कोणीही असाल, कुठेही असाल, तुमच्यात जर माणुसकी असेल, तुमच्यात जर एकजूट असेल तर तुम्ही काहीही शक्य करू शकता. आज मानसीताईंनी बोललेला विषय खरा आहे की आज खऱ्या अर्थाने लाडकी बहीण योजना म्हणून चांगली आहे, पण नुसतं असं भीक देणं चांगलं आहे का? आज मला माझ्या लाडक्या बहिणींना खऱ्या अर्थाने सक्षम करायचंय, ती चार पैसे जास्ती कसं कमवेल हे बघायचंय. मला तुम्हाला विचारायचंय की लाडकी बहीण योजना ही फसवी तर नाही ना, हे तुम्ही बघा. कारण की मानसीताईंनी मगाशी जो चिठ्ठा वाचला तो खरा आहे. एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे देतात आणि दुसरीकडे गॅस सिलेंडर असो किंवा वेगळ्या वेगळ्या तुमच्या महागाई महागाई असो, सगळेजण आपले पैसे घेऊन जातात. मला असं म्हणायचंय की आता तुम्हाला या सगळ्या विषयांवर विचार करण्याची वेळ आली आहे. आत्ताच नुकतंच एक महाराष्ट्र पोलीसला मी खरंच क्रांतिकारी सलाम करते, कारण की बदलापूरच्या त्या अत्याचार करणाऱ्या माणसाला त्यांनी एन्काउंटर केलं. पण पण माझ्यासारख्या कार्यकर्तीच्या मनात असा विचार येतो की एन्काउंटर करण्याची वेळ का येते? आपल्या गाव पातळीवर, आपल्या तालुका पातळीवर आपल्या महिलांचं, आपल्या महिला नेत्यांचं एवढी कडक नजर पाहिजे की कोणाची अशी घटना करण्याची हिंमत झाली नाही पाहिजे. आणि आज ते सांगायला मी तुमच्या समोर उभी आहे की तुमच्या गावात, तुमच्या शहरात, तुमच्या गल्लीत, तुमच्या आळीत कधी अशी काही घटना होत असेल तर तुम्हाला महिला म्हणून ठामपणे उभं राहिलं पाहिजे. तुम्हाला तिथे अशा घटना होणार कशा नाही ह्याच्याकडे जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. मी तुम्हाला सांगेन, हा अलिबाग तालुका शेका पक्ष असल्यामुळे आणि इथे शेका पक्षाची महिला आघाडी स्ट्रॉंग असल्यामुळे टुरिझम असून सुद्धा इथे रेप आणि याच्या केसेस खूप कमी आहेत. मागे गेलमध्ये असा एक प्रकार झालेला, गेलमध्ये युपीच्या माणसाने एका मुलीवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केलेला, तेव्हा आम्ही सगळ्यांनी मोर्चा काढला. खानावच्या महिला आहेत की नाही? खानावच्या महिलांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून तिथे त्या मुलीला पंचवीस लाख रुपये मिळवून दिले आणि कंपनीला जाब विचारला. मला तुम्हाला सांगायचंय, पुढचा काळ हा शेका पक्षाचा आहे. शेका पक्ष पुढच्या काळात मी तुम्हाला आश्वासन देते, आपण जास्तीत जास्त कंपन्या इथे आणू, पण नुसत्या कंपन्या आणून सोनालीताई आपल्याला चालणार नाही. आपल्याला चार प्रश्न कंपन्यांना विचारायला लागतील. एक, तुम्ही आमच्या जमिनींना भाव देणार का? दोन, तुम्ही आमच्या सुशिक्षित मुलाला रोजगार देणार का? अनेकदा असं बोलतात की रोजगाराची वेळ येते तेव्हा कंपन्या बोलतात तुमच्याकडे क्वालिफिकेशन नाही. माझी इथल्या सगळ्या कंपन्यांना, विशेष करून जी जवळची गेल कंपनी आहे, त्यांना मागणी आहे की ज्या ज्या क्षेत्रात नोकऱ्या आहे आणि जे जे क्वालिफिकेशन पाहिजे त्याचं प्रशिक्षण तुम्ही आमच्या इथल्या स्थानिक लोकांना द्या, आमच्या स्थानिक मुलांना द्या, मुलींना द्या, ही या ठिकाणी मी मागणी करते. पुन्हा एकदा कॉटेजेसचे आणि मच्छीमारांचे अनेक विषय मी तुम्हाला आश्वासन देते की पुढच्या काळात जसं आपण सायकल वाटप केला, अक्षी गावात शुद्ध पाण्यासाठी फिल्टर प्लांट बसवलं, तसं सगळे महिलांचे रोजगार चांगले चालायला आपण कसा प्रयत्न करणार ह्याच्यासाठी आपण प्रशिक्षण देऊ या ठिकाणी मी तुम्हाला सांगायला मागते. आज हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मला वाटतं अनेक अनेक गावांनी, गावचे सरपंच, सदस्य, मग ते पुरुष असतील किंवा महिला असतील, अनेकांनी खूप मेहनत केली. त्या सगळ्यांना त्यांच्या कार्याला, कारण की जर आमचे लाडके भाऊ आमच्या पाठीशी नसतील तर खरंच आज एवढा मोठा मेळावा होऊ शकत नाही.
आज ते वैशालीताई आपल्याबरोबर स्टेजवर येऊन बसू शकत होते, मी त्यांना बोलत होते या, पण ते आले नाही. ते म्हटले हा दिवस तुमचा आहे आणि आम्ही तुमचा प्रचंड सन्मान करतो. आणि हे एक मेसेज आहे त्यांचा सांगण्याचा की ते आणि आपण कोणी वेगळे नाही, आपण बरोबरीने चालतो. मी सगळ्या माझ्या तमाम कार्यकर्त्यांच्या आणि बंधूंच्या टीमचा, निलेश दादा असेल, मीडियाची टीम असेल, सगळ्यांची मनापासून आभार मानते की तुम्ही आमच्यासाठी हे निर्माण करून दिलं. मला सगळ्या महिला भगिनींना मनापासून आभार मानायचे की एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही आला. तुम्हाला माहिती आहे का, चिंचोटीचा मेळावा झाला तेव्हा मला बंधू भाई बोलले की खालच्या पट्ट्यातल्या महिला येतात, ह्या पट्ट्यातल्या महिला एवढ्या जमत नाहीत, असं त्यांनी मला सांगितलं. मी म्हंटल बघू आता, नाही तर मग हॉलचा फक्त समोरचा भाग वापरू आपण आणि दुसऱ्या साईडला जेवण देऊ. पण आज अनेक महिला आहेत ज्या हॉलच्या पलीकडे बसल्या आहेत, जेवण जिथे बनवत आहेत तिथे बसल्या आहेत आणि काही महिला तर बाहेर उभ्या आहेत. ज्या महिला उभ्या आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करते की तुम्हाला मी बसायला खुर्ची देऊ शकले नाही, पण माझ्या मनात तुमच्यासाठी किती प्रेम आहे हे तुम्हाला माहिती आहे. मला सांगायचंय, आत्ताच आपण काही दिवसापूर्वी ताईची सावली नावाखाली शंभर लोकांना घरकुल दिलं, स्वखर्चाने दिलं. यापुढे सुद्धा जी जी गावं स्थिर राहतील, जी जी गावं शेका पक्षाच्या पाठीशी उभ्या राहतील, त्या सगळ्या गावांना कोणाचंच घर आपण तुटकं मुटकं खराब ठेवणार नाही, हे आश्वासन तुमची चिवताई तुम्हाला देते. आज सगळ्या गावचं आणि तालुक्याचं आपलं राजकारण बिघडतंय, अतिशय गलिच्छ होतंय, खूप घाण होतंय. परवाच माझ्याकडे काही कार्यकर्ते आले आणि ते बोलले, ताई ताई तुझं इलेक्शन आलंय आता, तुला जरा गावोगावी दारू पाठवायला लागेल, कारण की दारू पाठवली तरच तुझे मतदार कंट्रोलमध्ये राहतील. मी त्यांना सांगितलं, मी पण तत्वाची आहे, मी पण जयंतभाईंची सून आहे, मी पण चौथी पिढी आहे एका झेंड्याखाली राहणारी. मी पण सांगितलं, दारू दिली तर एक कुटुंब उद्ध्वस्त होतो, दारू दिली तर एका आईच्या मुलाला व्यसन लागतं, एका बहिणीच्या भावाला व्यसन लागतं, एक नवरा कदाचित एका बायकोला मारतो. ह्या पापाची धनी मी बनणार नाही. मला दोन मतं कमी मिळाली तरी चालेल, तुम्ही चिखलात लोळणाऱ्यांना मत द्या, नो प्रॉब्लेम. पण मला असं वाटत नाही की चिखलात लोळणाऱ्यांना आता काय मोहन शेठ मतं मिळतील, कारण की सगळ्या आम्ही महिलांनी ठरवलंय की महिलाच ठरवणार या मतदारसंघाचा पुढचा आमदार कोण होणार आणि महिला महिलांसाठी एकत्र राहणार.
मला सांगायचंय तुम्हाला की ही जर एकजूट आपण ठेवली तर मी सांगते महिला वेगळ्या क्रांती करू शकतात. माझे प्रचंड स्वप्न आहेत या अलिबाग मतदारसंघासाठी. हा आपला अलिबाग वेगळा आहे, मुंबईच्या जवळ पण आहे. म्हटलं तर आपण खूप काही करू शकतो, पण आपल्याला विकत जायचं नाहीये बाहेरच्यांना, ही पण आपल्याला लक्ष ठेवायला लागेल. मला इथल्या माझ्या बाईमध्ये इंटरेस्ट आहे, माझ्या इथल्या माझ्या कुटुंबामध्ये इंटरेस्ट आहे, इथल्या भूमिपुत्राला काय मिळतंय हा प्रश्न सातत्याने मी विचारीन. जर तुम्ही सगळे सोबत राहिलात आणि साथ दिली, मी तुम्हाला सांगते रखडलेल्या सगळ्या पाणी योजना पूर्ण करू. आज अनेक ठिकाणी पाणी योजना पूर्ण नाही झाल्या, त्याचं कारण आहे की आमदार कॉन्ट्रॅक्टरकडनं पाच टक्के दहा टक्क्याचे हिशोब घेतात आणि माझ्या महिलेच्या घरात पाणी येत नाही. हे सगळं आपल्याला बंद करायचं की नाही करायचं? त्याच्यासाठी तुमची साथ लागेल, तुम्हाला विचारायला लागेल. मी तुम्हाला आश्वासन देते, तुम्हाला माहिती आहे तुमची ताई काही कॉन्ट्रॅक्टर बिंट्रॅक्टर नाही, त्याच्यामुळे प्रशासनाला हाताशी हात घेऊन काम करून आपण ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि योजना आहेत त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत कशा पोहोचतील याचा खऱ्या अर्थाने आपण प्रयत्न करू. अलीकडेच तुम्ही पाहिलं आर डी सी सी बँकनी चारशे नोकऱ्या जाहीर केल्या, पण काय केलं आपल्या विरोधकांनी? त्याच्यावर सुद्धा स्टे आणला. आज इतकी महागाई आहे, घरोघरी माझ्याकडे मी पार्टी ऑफिसला बसले तर बिचारे मुलं बायोडेटे घेऊन येतात आणि आई बिचारी डोळ्यात पाणावलेले असतात, म्हणतात ताई माझ्या मुलाला एक नोकरी दे, मला वाटतं मी कधी त्याला नोकरीला लावू. पण विरोधकांनी आपल्या पोटावर पाय दिला आणि R D C C R D C सीच्या नोकर भरतीवर स्टे आणला. पण हे पण तुम्हाला सांगते, या तालुक्यात भाई आमदार जयंत पाटील जिवंत आहे, ही चित्रलेखा पाटील जिवंत आहे. कोर्टात जाईल, स्टे ऑर्डर परत घेईल आणि चारशेच्या चारशे नोकऱ्या किंवा त्याच्याहून जास्ती नोकऱ्या आमच्या तरुण मुलांना देईल. आज विरोधकांचं भांडवल काय? आज आपल्या तालुक्यातल्या विरोधकांचं भांडवल काय की फक्त आपल्याबद्दल वाईट बोलायचं. मी त्यांना सवाल करते. परवा एक गायकवाडच्या चॅनलवर त्यांनी बाईट बनवली की सायकल अशी आहे, सायकल तशी आहे. मी त्यांना चॅलेंज देते, आम्ही लावल्या त्यातल्या अर्ध्या नोकऱ्या लावून दाखवा, आम्ही लावल्या त्यातल्या अर्ध्या आंदोलनं करून दाखवा, आम्ही लावल्या त्यातल्या अर्ध्या पोरींना सायकल देऊन दाखवा आणि मग आमच्यावर टीका करायला या. यापुढे सुद्धा आपण तुमची ताई या टीकांना आणि याला घाबरत नाही.
आम्ही राजकारण करू, समाजकारण करू, ते लोकांच्या जोरावर, एकजुटीवर आणि तुमच्या विश्वासावर आणि तुमच्या डोळ्यात डोळे घालून मतावर. आजच मी खानावला गेलेले आणि काही मला सिलेंडर नेणारे जेंट्स पुरुष भेटले. ते म्हटले, ताई एवढे दिवस आम्ही दहशतीत घालवले, एवढे काळ आम्ही दहशतीत घालवले, आता आम्ही घाबरत नाही. खानावच्या महिलांना पण सांगेन, तुम्ही कोणाला कधी घाबरू नका. सुख असो दुःख असो, ही ताई तुमच्या पाठीशी आहे, मी तुमच्या पाठीशी आहे, एवढं सांगायला तुमच्यासाठी उभी आहे. आणि तुम्ही स्वतः आज एवढ्या सक्षम आहात, वैशालीताईंसारख्यांचे विचार घेतलेले आहात की मला वाटतं माझं संरक्षणच हे करतील, यांना मला काही करायला लागणार नाही असं मला खरं वाटतं. पुन्हा जाता जाता स्वर्गीय प्रवीण कदम यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते. त्याचप्रमाणे ज्या भूमीत आपण उभे आहोत त्या शहीद तुंतुनेंचं सुद्धा मी त्यांना क्रांतिकारी सलाम करते आणि तुमच्या उपस्थितीला सलाम करते. ज्या मुलींनी प्रास्ताविक गीत गायलं त्यांचं कौतुक करते. ज्या बचत गट आपल्याला जेवण देणार आहेत त्यांचं या ठिकाणी कौतुक करते. आणि तुम्हाला एक जाता जाता विनंती करते, तुमच्या शेजारी बसलेल्या महिलेचा हात पकडा, पकडा आणि दुसऱ्या बाजूचा पण पकडा. पकडला? मी म्हणीन महिलांचा आणि एकजुटीचा विजय असताना तुम्ही हात वरती करायचा. स्टेजवरच्या महिला पण करू शकतात. पकडला हात? महिलांच्या एकजुटीचा विजय असो, महिलांच्या एकजुटीचा. ही आपली एकजूट, प्रेम आणि ऋणानुबंध असेच कायम राहो आणि ही माझी लेक शिवबाची अशीच पुढे पुढे चालव एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.